नमस्कार मित्रमंडळी, मी आपला लाडका शिवांश. आज आपण आलो आहोत चिंचखरी येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर या ठिकाणी. हे ठिकाण रत्नागिरीपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर रत्नागिरी नाचणे सोमेश्वरच्या मार्गाने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. अगदी रस्त्यालगत हे मंदिर आहे. चला तर या भव्य अशा प्रवेशद्वारातून आत जाऊ. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच आपणाला श्वान भेटतात. इकडे येणार असाल तर यांच्यासाठी नक्की काहीतरी खायला घेऊन या.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मंदिराचा परिसर भव्य असा असल्याने पायऱ्याही प्रशस्त आहेत. सुरुवातीलाच पाण्याचे हे छोटे छोटे कुंड आहेत जे या परिसराची शोभा वाढवायला मदत करतात. तर आपण आता आत मंदिराकडे जाऊ. गाभाऱ्यातील दत्त महाराजांची मूर्ती अतिशय प्रसन्न अशी करणारी आहे. दत्त महाराजांच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. खांद्याला अडकवलेली झोळी ही मधुमक्षिकेचे प्रतीक आहे. मधमाशा जशा मध जमवतात तसे दत्त महाराज झोळीमध्ये भिक्षा जमवायचे. भिक्षा मागितल्याने अहमपणा लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहमपणा नष्ट झाल्याचे हे प्रतीक आहे. प्रशस्त असा हॉल, त्यातील भिंतीवरील नक्षीकाम आणि खिडक्यांची ठेवण ही लगेच लक्ष वेधून घेणारी आहे. बाहेर आल्यावर समोर आपणाला एक पुतळा दिसतो. तो पुतळा आहे वेदशास्त्र स दत्त भक्तिपरायण रा रा गोविंद जनार्दन बोरकर उर्फ श्री गजानन स्वामी यांचा. ते मूळचे याच चिंचखरी गावचे. ज्योतिषशास्त्रात त्यांनी अत्यंत अल्प वयात पारंगतता मिळवून कीर्ती आणि धन मिळवले. याच धनातून त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ आणि मुमुक्षूंना उपासना करून मोक्ष मिळवता यावा या हेतूनी हे सुंदर मंदिर बांधून ते श्री दत्त महाराजांच्या सेवेला दिनांक तीस नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी अर्पण केले. दत्तगुरूंना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. एकत्रितपणे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. दत्त महाराज हे वारकऱ्यांनाही पूज्य आहे. श्री ज्ञानदेव महाराज आणि श्री एकनाथ महाराज हे दत्तोपासक होते. आनंद संप्रदायाची गुरुपरंपरा ही दत्तात्रेयादी आहे. चैतन्य संप्रदायाची गुरुपरंपरा राघव चैतन्य केशव बाबाजी संत तुकाराम अशी आहे. या परंपरेतील राघव चैतन्यांनी दत्ताची उपासना केली होती. मुस्लिमात या देवतेचा निर्देश शाह फकीर म्हणून होतो. श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ, श्री गगनगिरी महाराज हे दत्त अवतार म्हणून ओळखले जातात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तर रत्नागिरीपासून अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या या सुंदर अशा दत्त मंदिराला अवश्य भेट द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग पुढील भागात.